लोकशाही मार्गानं एक मिनिट, लोकशाही मार्गानं आमचे पंधरा वीस मिनिटाचा रस्ता रोको आहे. आमच्या अडचणी शासनापर्यंत पोहोचवण्याचा हाच उद्देश आहे. आमचा काय दुसरा काय उद्रेक होणार नाही किंवा कायदा आम्ही हातात घेण्याचा प्रयत्न करणार नाहीत. आज आपल्या या थेटेगावन या ठिकाणी थेटेगावन ते वडवणी तसा तर लातूर ते तिसगाव असा या रस्त्याला मंजुरी स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या सरकारने या ठिकाणी दिलेली होती. पेशंटला पेशंटला जाऊ द्या, पेशंटला जाऊ द्या, पेशंटला जाऊ द्या साईडनं. नाही नाही, पेशंटला रस्ता सोडा, पेशंटला जाऊ द्या, पेशंटला जाऊ द्या, पेशंटला जाऊ द्या. तसेच या ठिकाणी आपल्या या रस्त्यावर आपण प्रवास करत करण्याचा प्रयत्न केला. साहेब, आपणही पाहताय, आपल्याला बीडला जर मीटिंगसाठी जायची वेळ आली, दोन मिनिटांमध्ये झालं, दोनच मिनिटात, फक्त दोन मिनिटात,
मला तुम्हाला घेऊन जावं लागेल.
दोन मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये आम्ही संपवतो. दोन मिनिटामध्ये
नाही, नाही, भाषण नका करू तुम्ही.
मागणी सांगायला आम्ही आम्ही तुम्हाला निवेदन देणार आहे. नाही नाही, तुमच्याकडे निवेदन, एक मिनिट ऐका. अरे पेशंट,
हा, आमचं बी पत्र आणलं आणि दोन मिनिटात आवाज.
आम्ही निवेदन या ठिकाणी या ठिकाणी आपण सामान्य सर्वसामान्य जनतेला त्रास होणार नाही, त्यामुळे अडथळा होऊ नये म्हणून आपण प्रशासनाचे अधिकारी, सहाय्यक पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. त्यांना आपण आपल्या मागण्यांचं या ठिकाणी निवेदन देऊन आपला रस्ता रोको या ठिकाणी आपण करत आहोत.
डोंगर पट्ट्यातील नागरिक आणि पत्रकार बांधवांनो, मी कुणाचं नाव घेत नाही, वेळ भरपूर झालेला आहे. तिथं क साहेबांनी सांगितलं की फक्त दोन मिनटं. तर हा मी या ठिकाणी सुरुवात करत असताना सांगतो की हा रस्ता रोको कोणत्या जातीपातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही, कोणत्या पक्षाचा नाही, तर सहनशीलतेची मर्यादा संपलेल्या सामान्य जनतेचा हा रस्ता रोको या ठिकाणी आहे. साहेब, आम्ही दहा वर्ष झालं गेली इथं निवेदन देतो. दहा वर्षामध्ये सगळेच पक्ष सत्तेत आहेत, परंतु जाणीवपूर्वक आम्ही निवेदन दिले या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले, सार्वजनिक मंत्र्यांना निवेदन दिले, परंतु ह्या रस्त्याची दुरावस्था ही आहे तशीच आहे. आम्हाला सांगण्यात येतं की पाडळसिंगीहून रस्ता सुरू झाला आहे, पाडळसिंगीहून पिंपळनेरला आला, पिंपळनेरहून वडवणीपर्यंत आला आहे. गेली पाच वर्ष आम्ही हे निवेदन देतो सगळ्या विभागाला, परंतु हा या याची उडाउडीचे उत्तरं झाले. आम्ही परवा त्या बांधकाम विभागाच्या इंजिनियरला फोन लावला मागं आणि त्याला चौकशी केली तर ते म्हणले एक रुपयाही बजेट ह्या थेटे गावांमार्गे जाणाऱ्या रस्त्याला नाही. त्यावेळेस आमची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि या ठिकाणी आम्ही तुमच्याकडे लोकशाही मार्गाने निवेदन दिलं आणि निवेदन देत असताना या ठिकाणी अ, अनेक अनेक या पाच वर्षामध्ये साहेब ॲक्सिडेंट झालेत. इथं दोन पेशंट बसलेले आहेत, कोणाचे हाडं मोडलेत, कोणाचे पाय मोडलेत, कोणाचे बरगाड्या मो- मोडल्यात, कोणाच्या गाड्या मोडल्यात. आणि ऊसवरून जर आणत असताना या शेतकऱ्याचे काय हाल होतात हे साहेब तुम्ही जाऊन बघा. तुम्ही फक्त आम्हाला लोकशाही पद्धतीनं आंदोलन करू नका म्हणता, परंतु तुम्ही एकतरी वेळेस या रस्त्याने गेलात काही आम्हाला उत्तर द्या. कारण ह्या ह्या रस्त्याने का लोक वागत नाहीत? तर अनेक लोकांचे या ठिकाणी शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी, एस टी त्या दिवशी दैपळा पलटत होती एस टी मागं आठ दिवसापूर्वी. एवढंच नाही तर एक डिलिव्हरीचा पेशंट जागची जागेवर आत आत हे डिलिव्हरी झाली रस्त्यामध्ये. आज कमरा इतकाली खड्डे आहेत. ज्यावेळेस ऊस नेत असताना प- वरी टायल्या काढतो त्यावेळेस जीव धोक्यात देऊन मागं उट्या तीन चढ आहेत. आज आपण बघतो या ठिकाणी भोगलवाडला रस्ता झाला, एवढं तिकडं चिखलबीड मार्गे ऊस डोंगर करून रस्ता झाला आहे सगळा सुटसुटीमध्ये, परंतु आम्हाला तो रस्ता झाल्याचा आनंद आहे. परंतु दहा वर्ष झालं जाणीवपूर्वक हे च- दहिफळ पाटगाव मार्गे जाणारा आणि कोटरबन चारदरी मार्गे जाणारा रस्ता हा जाणीवपूर्वक अडवला जातोय. त्यामुळं मी या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छितो की राजकीय नेते ह्या अ, स- सर्व या डोंगरपट्ट्यातल्या जिल्ह्यातले फक्त जातीवाद करून मन मनभेद पसरवण्याचं काम या अ, ठिकाणी करतात, परंतु आम्ही सर्व जाती धर्मीचे लोक या ठिकाणी या रस्ता रोकोसाठी आलेलो आहेत. कारण आम्ही जातीवाद करत नाहीत, आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदाने नांदतो. आमचा प्रत्येकाचा सुखदुःखामध्ये आमचा वाटा आहे आणि जो होणारा त्रास आहे तो त्रास आम्ही स्वतः डोळ्याने बघतो. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे. यापुढं सुद्धा आम्ही सगळ्यांना सांगतो की जर सर्व जाती धर्माचे लोक घेऊन आम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलन करण्याची वेळ येईल ह्याच्या पुढेही जाऊन आम्ही आंदोलन करू, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि पत्रकार बांधवांनी जे मोठ्या प्रमाणे मध्ये बातम्या दिला आणि चाळीस ते पन्नास पेपरला दोन्ही पत्रकारांना बातम्या दिल्या आणि त्यांच्यामुळे हा दगडालाही पाझर फोडण्याचं काम हे पत्रकार बांधव करतात, म्हणून त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मी पुनश्च एकदा सांगतो की सामान्य जनतेचा रस्ता, आरोग्य आणि पा प्रश्नासाठी आम्ही सर्व जाती धर्मातील पुन्हा एकत्र येऊ एवढा मी या ठिकाणी शब्द देतो. आणि रस्ता रोको आपला हा कार्यक्रम संप निवेदन दिल्यानंतर ब्याऐंशीच्या लोकांना देऊन तात्काळ संपू. सगळेजण मागे या, फोटो घेऊ सगळे.